नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज पाहणार आहे आपण अर्थव्यवस्थांचे प्रकार व क्षेत्रे आणि अर्थव्यवस्था म्हणजे काय. तर अर्थशास्त्रात मानवी वर्तनाच्या आर्थिक बाजूची चर्चा केली जाते. अर्थशास्त्राला अठराव्या शतकाच्या उत्तरार्धात स्वतंत्र शास्त्र म्हणून स्थान मिळाले आहे. स्वतःचे आर्थिक प्रश्न सोडविण्यासाठी मनुष्य जे आर्थिक व्यवहार करतो त्या आर्थिक व्यवहाराचा अभ्यास अर्थशास्त्रात केला जातो. तर आता बघूया अर्थशास्त्र अर्थव्यवस्था म्हणजे काय. तर आधुनिक अर्थव्यवस्थांचे स्वरूप अत्यंत गुंतागुंतीचे असले तरी उत्पादन, विभाजन, विनिमय आणि उपभोग या चार प्रकाराच्या व्यवहारांना आर्थिक व्यवहार असे म्हटले जाते. म्हणूनच या चार व्यवहाराशी संबंधित असलेल्या संस्था, संघटना यांच्या एकत्रीकरणातून जी व्यवस्था निर्माण होते तिला अर्थव्यवस्था असे म्हणतात. त्यावरून आपल्या असे लक्षात येते की आपण एखाद्या गावाच्या, शहराच्या किंवा जिल्ह्याच्या, राज्याच्या किंवा देशाच्या तसेच संपूर्ण जगाच्या अर्थव्यवस्थेची कल्पना करू शकतो. अर्थात वेगवेगळ्या देशात वेगवेगळ्या अर्थव्यवस्था दिसतात. त्या त्या देशातील नैसर्गिक, सामाजिक, सांस्कृतिक, ऐतिहासिक, राजकीय वातावरणातून अर्थव्यवस्थेच्या कार्यपद्धतीत फरक निर्माण होतो. तसेच अर्थव्यवस्थांमध्ये कालिकदृष्ट्यासुद्धा बदल होत जातात. तर आता बघूया अर्थव्यवस्थेचे प्रकार. तर अर्थव्यवस्थांचे वर्गीकरण दोन निकषाच्या आधारे केले जाते. पहिला निकष आहे उत्पादक साधनांच्या मालकीनुसार आणि दुसरी आहे विकासाच्या अवस्थेनुसार. तर उत्पादक साधनाच्या मालकीनुसार सुद्धा तीन प्रकार पडतात. त्याच्यामध्ये पहिला प्रकार आहे भांडवलशाही अर्थव्यवस्था, समाजवादी अर्थव्यवस्था आणि मिश्र अर्थव्यवस्था. तसेच विकासाच्या अवस्थेनुसार दोन प्रकार पडतात. पहिला प्रकार आहे विकसित अर्थव्यवस्था आणि दुसरा आहे विकसनशील अर्थव्यवस्था. तर आता बघूया आपण उत्पादक साधनांच्या मालकीनुसार अर्थव्यवस्थांचे प्रकार. तर भूमी, श्रम, भांडवल व उद्योजकता यांना उत्पादनाची साधने असे म्हटले जाते. अर्थव्यवस्थेत ही साधने कोणाच्या मालकीची आहेत या आधारावर अर्थव्यवस्थेचे तीन प्रकार केले जातात. त्याच्यातला पहिला प्रकार आहे भांडवलशाही अर्थव्यवस्था. तर ज्या अर्थव्यवस्थेत उत्पादनाची साधने खाजगी मालकीची असतात, कोणाची असतात? खाजगी मालकीची असतात व वस्तू व सेवांचे उत्पादन खाजगी भांडवलदारामार्फत होते व त्याच्या किमती बाजार यंत्रणेने ठरविली जातात, अशा अर्थव्यवस्थेला भांडवलशाही अर्थव्यवस्था असे म्हणतात. तर दुसरा प्रकार असा आहे समाजवादी अर्थव्यवस्था. तर ज्या समाजवादी अर्थव्यवस्था म्हणजे ज्या अर्थव्यवस्थेत उत्पादनाची साधने सरकारी किंवा सार्वजनिक मालकीची असतात आणि वस्तू व सेवांचे उत्पादन व विभाजन सरकारमार्फत चालते, अशा अर्थव्यवस्थेला समाजवादी अर्थव्यवस्था असे म्हटले जाते. आणि तिसरी अर्थव्यवस्था आहे मिश्र किंवा संमिश्र अर्थव्यवस्था आणि मिक्स इकॉनॉमी. अर्थात भांडवलशाही आणि समाजवाद या दोन्ही अर्थप्रणालीमधील दोष टाळून चांगल्या गुणांचा समन्वय साधण्याचा प्रयत्न करणाऱ्या अर्थव्यवस्थेला मिश्र अर्थव्यवस्था असे म्हणतात. मिश्र अर्थव्यवस्थेत सार्वजनिक व खाजगी क्षेत्रातील सहअस्तित्वे असतात. म्हणजेच मिश्र अर्थ अर्थव्यवस्थेमध्ये वस्तू सेवांचे उत्पादन कार्य सरकार तसेच खाजगी क्षेत्रामार्फत घडवून आणले जाते. काही वस्तू सेवांच्या उत्पादनावर सरकारची पूर्ण मक्तेदारी असू शकते. भारताने स्वातंत्र्यानंतर मिश्र अर्थव्यवस्थेचा स्वीकार करून आर्थिक नियोजनाच्या माध्यमातून आर्थिक विकासाची प्रक्रिया सुरू केली. अर्थातच भारताच्या मिश्र अर्थव्यवस्थेचा आराखडा मूलतः भांडवलशाहीवर आधारलेला होता. परंतु एकोणीसशे एक्क्याण्णवच्या आर्थिक सुधारणांपासून मात्र भारतीय अर्थव्यवस्थेचा प्रवास मिश्र अर्थव्यवस्थेकडून मुक्त अर्थव्यवस्थेकडे होत आहे. तर आता बघूया आपण विकासाच्या अवस्थेनुसार अर्थव्यवस्थांचे प्रकार. तर अर्थव्यवस्थांचा विकास किती प्रमाणात झालेला आहे त्यानुसार अर्थव्यवस्थांचे दोन प्रकार केले जातात, विकसित व विकसनशील अर्थव्यवस्था. तर त्याच्यातला पहिला प्रकार आहे विकसित अर्थव्यवस्था. तर विकसित अर्थव्यवस्थांमध्ये दरडोई राष्ट्रीय उत्पन्नाचे मोठे प्रमाण, मोठ्या प्रमाणावरील औद्योगिकरण व शहरीकरण, सा साक्षरतेचे उच्च प्रमाण, घटता जन्मदर, मृत्यूदर इत्यादी लक्षणे आढळून येतात. यू एस ए यू किंवा U K, Germany, France, Japan, Australia इत्यादी देशाच्या अर्थव्यवस्था विकसित आहे. आता त्याच्यातला दुसरा प्रकार आहे विकसनशील अर्थव्यवस्था. तर विकसनशील अर्थव्यवस्थांमध्ये दरडोई उत्पन्नाचे अल्प प्रमाण, कमी औद्योगिकरण, कृषी क्षेत्राचे प्राबल्य, साक्षरतेचे कमी प्रमाण, लोकसंख्या वाढीचा उच्च दर इत्यादी लक्षणे आढळून येतात. मात्र ही राष्ट्रे आपल्या समस्या दूर करण्यासाठी सतत प्रयत्नशील असतात, म्हणून त्यांना अविकसित किंवा अल्पविकसित म्हणण्याऐवजी विकसनशील किंवा विकासाभिमुख म्हटले जाते, अधिक उचित ठरते. भारत, म्यानमार, पाकिस्तान, श्रीलंका तसेच आफ्रिका व दक्षिण अमेरिकेतील बहुतेक देश हे विकसनशील देशाच्या गटात मोडतात. तर अशा प्रकारे आज पाहिला आहे आपण अर्थव्यवस्था म्हणजे काय आणि अर्थव्यवस्थेचे प्रकार. तर यामध्ये तुम्हाला काही अडचण असेल किंवा एखाद्या विषयी जर विस्तृत माहिती पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Thank you.